सन्माननीय या पाथरी विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार <clears throat> आदरणीय लोकनेते राजेशदादा विटेकर यांनी कमालीचा असा जनसंपर्क, त्यांनी केलेली कामं, हा सर्वश्रुत विजय त्यांच्या चरणी आम्ही अर्पण करत आहोत.
आता तुम्हाला जनतेने कौल दिलेला आहे, जनतेला काय आश्वस्त करणार आहात?
एक दोन हजार बारा पासून जनतेची छोटी मोठी कामं असतील, आरोग्य असेल, शिक्षण असेल, रस्ते असतील, वीज असतील, नाले असेल, या प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय राजेशदादा विटेकर यांनी जीवाची पराकाष्ठा केलेली आहे आणि तीच त्यांच्या कामाची धुरा आदरणीय आमच्या मायाताई, आमच्या काकी, त्यानंतर आदरणीय अं, त्या निकिताताई, ह्या सर्व आमच्या महिला भगिनी आणि त्यांच्या सगळ्याच कार्यकर्त्यांवरती आता दादा ती जिम्मेदारी सोपवणार आहेत.
या इलेक्शनमध्ये युवक आणि महिलांचा आपल्याला भरभरून पाठिंबा भेटलेला आहे, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
कारण की सन्माननीय स्वर्गवासी आज अं, अजितदादा पवार अं, यांनी महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना जी चालू केली, त्या अनुषंगानं सन्माननीय महिला आमच्या सोबत राहिल्या आणि या जिल्ह्यामध्ये सगळ्यात युवकांचे नेते म्हणून सन्माननीय राजेशदादा विटेकर यांची ओळख आहे आणि म्हणून युवक वर्ग आमच्या पाठीशी राहिला आणि प्रत्येक अडी अडचणीला सन्माननीय विटेकर कुटुंब असेल, सन्माननीय तालुक्यातली त्यांची सर्व कार्यकर्त्यांची टीम असेल, एका क्षणार्धात त्यांच्यापर्यंत पोहोचतात, म्हणून हा विजय इतक्या बहुमतानं आमच्या पदरात पडलेला आहे.
हे ज्या रात्रंदिवस जे तुम्ही मेहनत केली याचं अं, शिक्कामोर्तब झालेलं आहे, तुम्हाला जनतेने तुम्हाला साथ दिलेला आहे, त्यांना काय आश्वासन देणार तुम्ही?
सन्माननीय आमचे शिवातात्या भोसले असतील, मदनरावजी सपकाळ असतील, तुकारामजी असतील, त्यासोबतच डिगोळमधले आमचे सर्व अ, युवक असतील, अ, खपाट पिंपरीमध्ये केशव बाप्पा असतील, अरविंद भाऊ असतील, त्याच्यानंतर अ, रमाकांतरावजी असतील, अर्जुनराव मस्के असतील, धामोनीमधील सर्व आमचे अमोल अमोलराव असतील, गणेशराव असतील, या सर्वांनी मिळून अतिशय उत्कृष्ट असं अ, आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो.
ठीक आहे.
आमच्या विजयामध्ये परभणी जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व आणि पाथरी विधानसभेचे लाडके आमदार माननीय राजेशदादा विटेकर यांच्या पाठीशी खंबीरपणाने सर्व तालुका या ठिकाणी उभा आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सर्व दिलेले आश्वासनं पूर्ण करण्यासाठी, आम्ही जीवाचं रान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे.
पूर्णच्या पूर्ण पॅनल आलेले आहे.
हो.
आपला अं, विजय हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे, याचं श्रेय सर्व श्रेय आपण कोणाला देणार?
याचं सर्व श्रेय श्रेय हे अ, आपले लाडके आमदार राजेशदादा विटेकर आणि त्यांची संपूर्ण कार्यकर्त्यांची टीम, श्रीकांत मोरे असतील, मदनराव सपकाळ असतील, शिवातात्या असतील, या ठिकाणी तुकारामजी भालेकर असतील, आमचे सरपंच राजेभाऊ सावंत हे असतील, आपले उ- उक्कडगावचे सरपंच भाऊसाहेब मोरे आणि सर्वच या तळागाळातील सर्व समाजाच्या, सर्व घटकाच्या महिला पुरुषांनी या ठिकाणी जीवाचं रान करून या ठिकाणी खरी ताकद दादाच्या पाठीमागे उभा केलेली आहे आणि त्या सर्वांच्या मेहनतीचं हे जे श्रेय आहे, हे सर्व कार्यकर्त्याच्या मेहनतीमधून तयार झालेलं हे एक श्रेय आहे. आणि असंच आम्ही या ठिकाणी दादाच्या पाठीमागे उभा राहून तालुक्याचा विकास करण्यासाठी आम्ही जीवाचं पराकष्ट करू.
एवढं एवढ्या मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक विजय झालेला आहे आपला, एक हाती सत्ता आपल्या हातात दिलेली आहे. आपण जनतेला काय आश्वस्त करणार?
आम्ही जनतेला या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. पूर्ण रस्ते, वीज, शिक्षण आणि रस्ते, नाल्या, आरोग्य या सर्व बाबीमध्ये आम्ही जात लक्ष घालून सर्वांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत.